नमस्कार मित्रांनो, मी sameer Pednekar माझ्या Success bagayat या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज मी तुम्हाला मित्रांनो Maharashtra Police Bharti दोन हजार पंचवीस याची जी भरती लागलेली आहे, हा फॉर्म कसा भरायचा आहे, ऑनलाईन संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सगळ्यात मोठी भरती लागलेली आहे, पंधरा हजार तीनशे जागा प्लस अशी या ठिकाणी मोठी भरती लागलेली आहे Maharashtra Police Bharti दोन हजार पंचवीस आणि पात्रता आहे फक्त बारावी पास. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पंधरा हजारच्या वर जागा या ठिकाणी लागलेल्या आहेत. आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून महाराष्ट्रातील तमाम पोलीस भरतीची परीक्षा देणारे विद्यार्थी असतील त्यांना हा व्हिडिओ फॉर्म कसा भरायचा हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण जाणार आहोत गुगल क्रोमवरती आणि गुगल क्रोमवर गेल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे तुम्हाला वेबसाईट दिसते बघा, पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस वर आपण त्या ठिकाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहिल्यांदाच आपल्याला त्या ठिकाणी आधार क्रमांक टाकायचा आहे. आपला आधार क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला जनरेट ओ टी पी या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. Generate O T P. आता जनरेट ओ टी पी म्हटल्यानंतर जो रजिस्टर नंबर असेल आधार कार्डला त्याला ओ टी पी जाईल. बघा, आपण बघू शकतो तिकडे आधार ओ टी पी, आपल्या आधार नंबरला आधार ओ टी पी येतोय, तो ओ टी पी त्या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. ओ टी पी या ठिकाणी मी टाकतोय आणि त्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता ओ टी पी बरोबर असेल तर तो व्हेरीफाईड होईल. बघा, O T P verify successful. त्यानंतर तुमचे आधार कार्ड प्रमाणे सगळे डिटेल्स त्या ठिकाणी ओपन होईल. बघा, आपण त्या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमचं ईमेल I D किंवा युजर नेम, मी या ठिकाणी युजर नेम टाकतोय. तसेच त्या ठिकाणी आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड निवडा या बटनावर क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे आणि तोच पासवर्ड तुम्हाला परत टाकायचा आहे. बघा, मी या ठिकाणी पासवर्ड टाकतोय, तोच पासवर्ड तुम्हाला परत टाकायचा आहे. फॉर्म व्यवस्थित बघून घ्या कसा भरायचा आहे तो. त्यानंतर तुमचा भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे मोबाईल क्रमांक तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. जसं सांगितलंय एकदम फॉर्म सोपा आहे, तुम्ही घर बसल्या सुद्धा हा फॉर्म भरू शकता आणि फॉर्म भरता भरता तुम्हाला काही प्रॉब्लेम्स आल्यास तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. त्यानंतर पूर्ण नाव इंग्रजीमध्ये, तुमचं इंग्रजी नाव पूर्ण नाव त्या ठिकाणी लिहिलं पाहिजे. बघा, या ठिकाणी मी पूर्ण नाव लिहितोय.
पूर्ण नाव या ठिकाणी मी टाकतोय. त्यानंतर पूर्ण नाव देवनागरी लिपीमध्ये, म्हणजे तुम्हाला मराठीत ते नाव तुमचं टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी कॅप्चा टाकायचा आहे. बघा, कॅप्चा जो तुम्हाला दिसतोय तो कॅप्चा तुम्हाला टाकून रजिस्टर बटनवरती क्लिक करायचं. ही सगळी माहिती भरून झाल्यानंतर तुमचा फॉर्म हा या ठिकाणी रजिस्टर होईल. आपण या ठिकाणी बघू शकता रजिस्टर होतोय. फॉर्म पूर्ण रजिस्टर झाल्यानंतर तुम्हाला इकडे मेसेज येतोय बघा, चेक your email. तुम्ही जो मेल I D टाकला आहे त्या मेल I डीवर तुम्हाला एक लिंक येणार आणि त्या लिंकवर क्लिक तुम्हाला करायचं आहे आणि लिंकवर क्लिक केल्यानंतर लिंक त्या ठिकाणी व्हेरीफाईड होईल. व्हेरीफाईड झाल्यानंतर तुम्हाला तुमचा युजर I D आणि पासवर्ड, जो तुमचा युजर I D तुमचा जो मेल I D असणार तो तुमचा युजर I D त्या ठिकाणी असणार आणि जो तुम्ही पासवर्ड रिसेट केलाय त्या पासवर्डने तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी टाकतोय युजर नेम टाकतोय माझा आणि जो पासवर्ड मी सेट केला होता तो पासवर्ड या ठिकाणी टाकतोय. त्यानंतर मी कॅप्चा टाकतोय तिकडे बघा, कॅप्चा टाकून लॉग इन बटनवर क्लिक. आता युजर नेम टाकून त्या ठिकाणी मी लॉग इन करतोय. अशा प्रकारे आपल्यासमोर इंटरफेस ओपन होतोय. जो आधार कार्डचा फोटो असेल तो फोटो त्या ठिकाणी येतोय. त्यानंतर आपल्याला पदासाठी अर्ज करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला पदासाठी अर्ज करा या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर तुमचे स्वतःचे नाव इंग्रजीमध्ये लिहायचं आहे. या ठिकाणी मी तुमचं स्वतःचं नाव इंग्रजीमध्ये लिहायचं आहे. त्यानंतर आईचं नाव लिहायचं आहे इंग्रजीमध्ये. त्यानंतर वडिलांचं नाव लिहायचं आहे इंग्रजीमध्ये आणि आडनाव तुमचं इंग्रजीमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर स्वतःचे नाव देवना देवनागरीमध्ये, वडिलांचे नाव देवना देवनागरीमध्ये, आडनाव देवनागरीमध्ये आणि आईचं नाव देवनागरीमध्ये, अशा प्रकारे आपण ते नाव त्या ठिकाणी टाकायचं. त्यानंतर तुम्हाला कुठल्या पदासाठी ॲप्लिकेशन करायचं आहे ते पद तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. मी या ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल घेतोय आणि कुठल्या सी पीमध्ये तुम्हाला करायचं आहे, म्हणजे तुम्हाला कुठल्या जिल्ह्यामध्ये करायचं आहे हे त्या ठिकाणी तुम्हाला निवडावं लागेल. बघा, तुम्हाला C P, S P Sindhudurg, C P Mumbai जिकडे पाहिजे तिकडे तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. त्यानंतर तुम्ही पुढील बटनावर क्लिक करायचं आहे आणि ही सगळी तुम्हाला माहिती भरून घ्यायची आहे. तुम्ही अंशकालीन आहात का, तर नाही. तुम्ही माजी सैनिक आहात का, असेल तर यस करा, नसेल तर नो करा. भूकंपग्रस्त आहात का, असेल तर यस करा, नसेल तर नो करा. गृहरक्षक होमगार्ड वगैरे आहात का, असेल तर यस करा. आपण अनाथ आहात का, असेल तर यस करा, नसेल तर नो करा. आपण माजी सैनिकावर अवलंबून असलेले मुलगा मुलगी आहात का, असेल तर यस करा, नाही तर नो करा. आपण पात्रता गुणवत्ताधारक खेळाडू आहात, आपण पात्रता गुणवत्ताधारक खेळाडू आहात का, प्रकल्पग्रस्त आहात का, पोलीस पाल्य आहात का, आरक्षणास पात्र आहात का, असेल तर येस करा, नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी नो करा. त्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती आहे तुमची कास्ट कॅटेगरी. तुम्ही ज्या कास्टमधून असाल ती कॅटेगरी या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करा. मी या ठिकाणी ओपन सिलेक्ट करतोय. त्यानंतर तुमचं शिक्षण किती झालं आहे, बारावी झालं आहे, कारण बारावीच्या बेसवरच तुम्हाला या ठिकाणी भरती आहे, त्या ठिकाणी त्यामुळे तुम्हाला बारावी या ठिकाणी सिलेक्ट करावं लागेल. तुमचं जे उत्तीर्ण प्रमाणपत्र क्रमांक आहे, त्याच्यावर जो नंबर आहे तो नंबर व्यवस्थित बघा आणि तो जसा आहे तसाच तो त्या ठिकाणी टाका. उत्तीर्ण प्रमाणपत्र क्रमांक या ठिकाणी मी टाकतोय. त्यानंतर तुमचा जन्मदिनांक तुम्हाला त्या ठिकाणी टाकावा लागेल. तुमचा जन्मदिनांक तुम्हाला त्या ठिकाणी टाकावा लागेल. जन्मतारीख, डेट ऑफ बर्थ तुम्हाला टाकावे लागेल. मी या ठिकाणी जन्मतारीख टाकतोय आणि पुढील पृष्ठ या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं. तुमचं प्रमाणपत्र क्रमांक व्यवस्थित बघून घ्या आणि व्यवस्थित टाका आणि पुढील पृष्ठ या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं. त्यानंतर तिसरा जो घटक आहे तो तुमचा संपर्क तपशील, म्हणजे तुमचा पत्ता. तुमचा पत्ता तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. जसं तुमचा आधार कार्डवर पत्ता असेल तसाच तुम्हाला पत्ता तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. मी या ठिकाणी पत्ता टाकतोय. व्यवस्थित पत्ता तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. जिल्हा, राज्य तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर जिल्हा तुमचा निवडायचा आहे. तालुका तुम्हाला तुमचा निवडायचा आहे. मी टाकतो मालवण. मी त्या ठिकाणी मालवण टाकतोय. गावाचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. मी गावाचं नाव टाकतो माझ्या. व्यवस्थित भरून घ्या, व्यवस्थित बघा. आवडला तर हा पुढे पाठवा, नाही आवडला तर अजिबात पाठवू नका. संपूर्ण फॉर्म मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे, या फॉर्म कसा भरायचा आहे. त्यानंतर तुमचं पोस्ट टाका, पिनकोड टाका. त्यानंतर तुमचे दोन्ही पत्ते सेम असतील तर या बॉक्सवरती क्लिक करा आणि पुढील पृष्ठ या बटनावर जा. त्यानंतर इतर तपशीलमध्ये तुमचा धर्म टाका. मी माझा धर्म धर्म त्या ठिकाणी टाकतोय हिंदू. तुमची जात कुठची आहे ती जात टाका. त्या जातीमध्ये पण काय पोट जात असेल तर ती पण टाका. त्यानंतर ही सगळी माहिती भरून घ्या. तुम्ही निमशास शासकीय किंवा निमशासकीय सैन्यदलात सेवेमध्ये आहात का, असेल तर यस करा, नसेल तर नो करा. महाराष्ट्र आदिवासी आहात का, तर हो करा. तुम्ही कर्नाटकचे रे असेल हो केल्यानंतर तुम्हाला तिकडे तुमचं अधिवास प्रमाणपत्र टाकावं लागेल. त्यानंतर तुम्ही कर्नाटकचे रहिवासी आहात का, तर नाही करा, असेल तर यस करा.
जर समांतर आरक्षण असेल तर काहीच टाकायची गरज नाही. तिकडे नॉन क्रिमिनलमध्ये मोडत असाल तर हो करा, नाहीतर नाही करा. तिकडे सगळं म्हटलंय बघा, पोलीस शिपाई पदाच्या भरतीसाठी विहित केलेल्या शारीरिक अट पूर्ण करत आहात का, त्या ठिकाणी यस बटनावर क्लिक करा जर करत असाल तर, आणि तरच तुम्ही फॉर्म तो भरत असणार. मी या ठिकाणी हो करतो. तुम्ही वैद्यकीयदृष्ट्या सक्षम आणि शारीरिकदृष्ट्या सक्षम आहात का, तर ते पण त्या ठिकाणी टाका. त्यानंतर खालील सगळी माहिती बघा. आपल्याकडे सी प्रकारातील एन सी सी प्रमाणपत्र आहे का, असेल तर यस करा. आपल्याकडे वाहन चालवण्याचा हलके मोटर वाहन, आपल्याकडे हलके वाहन चालवण्याचा परवाना आहे का, असेल तर यस करा, नाहीतर नो करा. तुम्हाला ते दोन वर्षभरामध्ये तुम्हाला दोन वर्षाच्या आतमध्ये सादर करावं लागेल, म्हणजे तुम्हाला लायसन ते काढावं लागेल नसेल तर. त्यानंतर त्यानंतर आपल्याकडे संगणक हाताळणी येत असल्याचे प्रमाणपत्र आहे का, असेल तर यस करा, नसेल तर नो करा. आपण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे आई वडील किंवा पाल्य आहात का, तर असेल तर यस करा, नसेल तर नो करा. नंतर महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र मी त्या ठिकाणी टाकायला विसरलोय, परत एकदा टाकतो तिकडे जावक क्रमांक आणि जावक दिनांक, म्हणजे अधिवास प्रमाणपत्र कधी काढलंय त्याचा दिनांक क्रमांक हे टाकावं लागेल. दिनांक जे तुमच्या अधिवास प्रमाणपत्रावरती असणार आहे, दिनांक जे तुमच्या अधिवास प्रमाणपत्रावरती असणार आहे, मी त्या ठिकाणी टाकतोय बघा, तुम्ही बघू शकता. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे विंडो येईल. शैक्षणिक पात्रता, बारावीची डिटेल्स तुम्हाला टाकावं लागेल. बारावी ज्या मंडळात तुम्ही केला, विद्यापीठात केला आहे त्याचं नाव तुम्हाला टाकावं लागेल. तुम्ही उत्तीर्ण आहात का हे पण त्या ठिकाणी टाकावं लागेल. मी त्या ठिकाणी टाकतोय. त्यानंतर उत्तीर्ण तुम्ही पास टाका, निकालाचं वर्ष टाका, ज्या वर्षी तुमचा निकाल लागलाय बारावीचा तो वर्ष त्या ठिकाणी टाका. तुम्हाला किती गुण मिळाले आहेत, प्राप्त गुण ते टाका, आणि एकूण गुण म्हणजे कितीपैकी किती हे दोन्ही तुम्हाला त्या ठिकाणी टाकावं लागेल. त्यानंतर आपण पदवीधर आहात का, ग्रॅज्युएट आहात का, आपण बी कॉम बी ए जर काय केलं असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर आपण पदव्युत्तर आहात का, असेल तर येस करा, नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी नो करा. त्यानंतर खाली एक ऑप्शन आहे बघा, पोलीस शिपाई पात्र पदासाठी निवड झाली असेल तुम्ही इतर आस्थापनावर करार पद्धतीने काम करू इच्छुक असेल तर येस करा, नसेल तर नो करा. आणि डिक्लेरेशन क्लिक करून आपण अशा प्रकारे प्रिव्ह्यू घेऊ शकता. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते, तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे ही तुम्हाला शेवटची संधी असते फॉर्म चेक करण्यासाठी. म्हणजे तो फॉर्म तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्या, एकदा प्रिव्ह्यू करून घ्यायचा त्या ठिकाणी आणि तुमचं नाव बघा, तुम्ही टाकलेलं मराठीत नाव चेक करा, अजिबात घाई करू नका.
जन्मदिनांक बघा बरोबर टाकलाय का, तुमचं नाव बघा, सगळ्या गोष्टी व्यवस्थित चेक करून घ्या, जेणेकरून आपल्याला पुढे इन फ्युचरमध्ये सपोज आपलं नाव लागलं तर काहीच प्रॉब्लेम होता कामा नये. याच्यासाठी हा फॉर्म व्यवस्थित भरून घ्या. प्रिव्ह्यू जो आहे तो व्यवस्थित त्या ठिकाणी बघून घ्या. तो प्रिव्ह्यू आहे व्यवस्थित बघून घ्या. तुमचं नाव, तुमचा पत्ता, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा ईमेल I D सगळं व्यवस्थित एकदा चेक करून डोळ्याखालनं घालून घ्या आणि त्यानंतर बंद करा या बटनावरती क्लिक करा आणि फॉर्म व्यवस्थित चेक करा आणि झाल्यानंतर बंद करा यावरती क्लिक करा. त्यानंतर जतन करा या बटनावर क्लिक करा आणि तिकडे म्हटले बघा, पुन्हा माहिती तपासून घ्या. एकदा जतन केलेली माहिती पुन्हा बदल करता येत नाही. त्यानंतर तुमचा फॉर्म यशस्वीरित्या या ठिकाणी अपलोड झालेला आहे. आता आपल्याला फोटो आणि साईन अपलोड करून पेमेंट करून घ्यायचं आहे. ते कसं करणार मी तुम्हाला दाखवतो. बघा या ठिकाणी छायाचित्र आणि स्वाक्षरी अपलोड करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. छायाचित्र अपलोड करा आणि स्वाक्षरी या ठिकाणी आपल्याला अपलोड करायची आहे पूर्णपणे. फोटो जरा व्यवस्थित असला पाहिजे, कान, नाक, डोळे हे सगळे व्यवस्थित दिसले पाहिजे याची जरा काळजी घ्या. आणि तो पासपोर्ट साईज आकाराचा असला पाहिजे आणि अपलोड करण्यायोग्यच असला पाहिजे. म्हणजे सेल्फी काढू नका, व्यवस्थित पासपोर्ट साईज फोटो घ्या आणि तो अपलोड करा.
फोटो अपलोड करून घ्या. फोटो चांगला स्कॅन करा, फोटोमध्ये घ्या आणि तो फीडमध्ये एडिट करा. बघू शकता अशा प्रकारे एडिट करायचं. आणि ते पिक्सल साईज बघा किती आहे, त्या साईजप्रमाणे.
अशा प्रकारे साईन तुमची सुद्धा अपलोड करून घ्या. त्या साईनला व्यवस्थित क्रॉप करा. साईनला व्यवस्थित क्रॉप केल्यानंतर अशा प्रकारे तुमची साईन आणि तुमचा फोटो या ठिकाणी अपलोड झालेला आहे. आता तुम्ही बघू शकता तुमचा फोटो जो आधार कार्डवर आहे तो येणार तिकडे आणि त्यानंतर पे नाव बटनवरती क्लिक करा, म्हणजे तुमचं पेमेंट तुम्हाला करून घ्यायचं आहे. पे नाव बटनवर क्लिक केल्यानंतर टोकन क्रमांक त्या ठिकाणी येईल आणि पुढे जा यावर क्लिक करायचं आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि तुम्हाला हे पेमेंट करून घ्यायचं आहे. कॅप्चा टाका, ऑनलाईन भरणावर या गोलवरती क्लिक करा, कॅप्चा टाका आणि सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुमचं जे पेमेंट आहे साडेचारशे रुपये, ओपनसाठी साडेचारशे रुपये जे पेमेंट आहे ते पेमेंट तुम्हाला या ठिकाणी दाखवणार.
आपण साधं सिंपल स्वतः पेमेंट या ठिकाणी करू शकतो. पेमेंट करून झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे विंडो येईल. बघा, तुम्ही बघू शकता, your payment request is being proceed. Payment तुम्हाला त्या ठिकाणी करून घ्यायचं आहे आणि पेमेंट तुमचं यशस्वी झालं की तुम्हाला अशाच प्रकारे दाखवणार. तुम्हाला परत लॉग इन करायचं आहे आणि परत लॉग इन करून तुम्हाला तुमची जी पेमेंटची स्लिप आहे ती तुम्हाला काढायची आहे. मी काढतो, तुम्हाला दाखवतो. लॉग इन परत एकदा करतो. बघा, लॉग इन केल्यानंतर अशी आपल्यासमोर विंडो येते. आपण बघू शकता, प्रिंट ॲप्लिकेशन आणि प्रिंट रेसिट हे दोन ऑप्शन त्या ठिकाणी दाखवलेले आहेत. प्रिंट रेसिटवर क्लिक करायचं आहे आणि पुढे जा बटनावर क्लिक करून प्रिंट फॉर्म या बटनावर क्लिक करायचं आहे आणि हा तुमचा फॉर्म पूर्णपणे त्या ठिकाणी ओपन होतो. बघा, अशा प्रकारे तुमचा फॉर्म हा तुम्हाला त्या ठिकाणी भरायचा आहे. मित्रो, माझी व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर हा व्हिडिओ नक्कीच प्लीज लाईक करा, कारण अर्धा दिवस गेला हा व्हिडिओ बनवण्यासाठी आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.